जय शिवराय मित्रांनो, namo shetkari yojna तसेच pm Kisan योजना या दोन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6 + 6 असे 12,000 रुपये दिले जातात. तर मित्रांनो, याच्याच अंतर्गत येणारा पुढील हप्ता कधी मिळणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही नवीन बदल झाले आहेत तर ते नवीन बदल कोणते, त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna तसेच मुख्यमंत्री माझा ladka bhau yojna तसेच शेतकरी कर्जमाफी होणार का, याच्याविषयी आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना namo shetkari yojna तसेच pm Kisan योजना या दोन्ही योजनेचा लाभ दिला जातो आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील जे काय पात्र शेतकरी आहेत तर त्या पात्र शेतकऱ्यांना 12,000 रुपये असे वार्षिक दिले जातात. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता नवीन एक म्हणजे pm Kisan योजना तसेच namo shetkari yojna या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे फार्मर युनिक कार्ड हे असणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारचं जे काय तुम्ही स्टेटमेंट पाहिलं असाल तर मित्रांनो, आता हे फार्मर युनिट कार्ड म्हणजे नेमकं काय, तर शेतकऱ्यांचं आधार कार्ड जसं असतं त्याचप्रमाणे तुमच्या शेतीचं आधार कार्ड असं या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. आणि याच्याच अंतर्गत तुम्हाला नवीन पीक कर्ज असेल, त्यांचा namo shetkari yojna तसेच pm Kisan योजना तसेच जे काही शासनाच्या नवीन योजना असतील ठिबक, तुषार, शासकीय सिंचन विहीर, तर या संपूर्ण योजना ह्या तुम्हाला या युनिक कार्डच्या सहाय्याने दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे काय येणारा हप्ता आहे PM किसानचा 19वा आणि नमो शेतकरीचा 6वा, तर या हप्त्यासाठी हे कार्ड कंपल्सरी आहे का? तर मित्रांनो, हे कार्ड बनवण्याची जी काय प्रक्रिया तर ती 1 किंवा 2 महिन्याची नसून जवळपास 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष तर एवढी याची प्रक्रिया असणार आहे. कारण की राज्यातील सर्व शेतकरी फक्त 1 ते 2 महिन्यामध्ये हे कार्ड तयार करू शकत नाही. त्याच्यामुळे या येणाऱ्या हप्त्यामध्ये जे काही युनिक कार्ड आहे तर या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी केलं जाणार आहे. परंतु जे काय येणारे समोरचे हप्ते असतील तर त्या हप्त्यापासून हे कार्ड तुम्हाला कंपल्सरी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यानंतर शेतकरी कर्जमाफी होणार का, हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की शेतकरी कर्जमाफी होण्यासाठी शासनाकडे तेवढी निधीची तरतूद शासनाकडे नाही. कारण याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असाल, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना प्रति महिना 1,500 रुपये असे वाटप केले जातात आणि हे वाटप करण्यासाठी शासनाला मोठ्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद करावी लागते. आणि हे झालं मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. तसेच मुख्यमंत्री माझा ladka bhau yojna याच्या अंतर्गतसुद्धा राज्यामधील जे काय ग्रामपंचायत असेल, त्याच्यानंतर पशुसंवर्धन असेल किंवा शासकीय शाळा असतील तर या सर्वच्या सर्व ठिकाणी एक रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं मंजुरी देण्यात आली. आणि ह्या सर्व जे काही लाभार्थी आहेत, तर या लाभार्थ्यांना प्रति महिना जर 6वी पास 10वी पास असेल किंवा 12वी पास असेल तर त्याला 6,000 रुपये किंवा डिप्लोमा झाला असेल तर त्यांच्यासाठी 8,000 रुपये आणि जर डिग्री झाली असेल तर अशा सर्व लाभार्थ्यांना 10,000 रुपये असा वार्ष म्हणजे प्रति महिना दिला जातो. आणि या सर्व निधीचा जर विचार करायला गेला तर एकंदरीत जर ह्या दोन्ही योजना जर शासनाच्या माध्यमातून जे काय निधीची तरतूद शासन करत असतो तर एवढ्याच निधीपेक्षा जास्त निधी हा कर्जमाफीसाठी लागत असतो. कारण की जर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची असेल तर राज्य शासनाला हे नमो जे जे काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच ladka bhau yojna ह्या दोन्ही योजना शासनाला बंद कराव्या लागतील आणि ह्या दोन योजना बंद झाल्या तरच शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे आणि जर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही दिली तर या दोन्ही योजना चालू राहणार आहेत. तर मित्रांनो, हे जे काय कर्जमाफी तुम्हाला कोणत्या आधारावर दिली जाणार आहे तर या ladka bhau yojna तसेच ladki bahin yojna या दोन्ही योजनेच्या आधारावर तुम्हाला कर्जमाफी दिली जाऊ शकते. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी करण्यासाठी शासनाकडे निधीची तरतूद नाही. कारण की राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे 2 लाखा जवळपास 2 लाखाचं जे काय कर्ज आहे ते सरसकट मंजूर करण्यासाठी कर्जमाफी देण्यासाठी शासनाकडे ह्या निधीची उपलब्धता नसल्यामुळं ह्या जे काय दोन योजना आहेत, ladki bahin yojna आणि ladka bhau yojna, या दोन्ही योजना बंद केल्याशिवाय शासनाला कर्जमाफीचे जे काय पर्याय ते उरणार नाही आणि जर कर्जमाफी नाही दिली तर या दोन्ही योजना चालू राहू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही इतर ठिकाणी पाहिलं असेल की कर्जमाफी आज होणार, उद्या होणार, एका महिन्यानं होणार, त्याच्यानंतर या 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 जे काय हे असतील नेते असेल तर त्या नेत्याने हे स्टेटमेंट केलं, ते स्टेटमेंट केलं. पण मित्रांनो, कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका. कारण की ह्या योजना ज्या काय कर्जमाफीची ह्या मुख्यमंत्री लाडकी भाऊ योजना आणि बहीण योजना या दोन्ही योजनेच्या आधारावर तुम्हाला दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काय namo shetkari yojna आणि pm Kisan योजना असेल तर या योजनेचा हप्ता कधी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या हप्त्याचं वितरण जवळपास फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे वितरण केलं जाणार आहे. याला जो काय उशीर लागला या हप्त्याला ती याचं कारणसुद्धा हेच आहे की ladka bhau yojna आणि ladki bahin yojna यांना मोठ्या प्रमाणामध्ये हा निधी वितरित केल्यामुळं शासनाकडे तत्पुरता निधी उपलब्ध नसल्यामुळे या नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याला आणि PM किसानच्या 19व्या हप्त्याला जो काय विलंब झाला आहे त्याचं मुख्य कारण हे आहे. परंतु आता हा कार्यकाळ संपणार आहे आणि जो काही namo shetkari yojna असेल आणि pm Kisan योजना असेल तर या दोन योजनेचे एकत्र हप्ते तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचे परंतु कोणत्याही शासनाच्या माध्यमातून फिक्स तारीख जाहीर केली नाही आणि ही तारीख जाहीर झाल्याच्यानंतर तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याची तारीख नक्की कळून जाईल आणि याच्यामध्ये काय नवीन बदल केले असतील किंवा नवीन बदल केले जाणार असतील त्याचीसुद्धा सविस्तर माहिती मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट namo shetkari yojna, PM Kisan योजना तसेच ladki bahin yojna, ladka bhau yojna आणि karjmafi योजना. तर या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. तुम्हाला जर याशिवाय काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तरी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.